दूषित पद्धतीनं आपल्यासमोर येतोय असं माझ्या लक्षात आलं आणि त्याचं शुद्धीकरण करावं आणि तो जसा आहे तसा, म्हणजे कुठलाही पूर्वाग्रह न ठेवता मनामध्ये, इतिहास मांडणीचं एक शास्त्र असतं, इतिहास लेखनाचं एक शास्त्र असतं, त्या शास्त्रानुसार संदर्भ साधनं काय सांगतात ही मांडणी ते सगळं बघून करावी म्हणून मी इतिहासाच्या या क्षेत्राकडे वळालो. गेली 25-30 वर्ष या याच्यामध्ये आहे. नुसतं इतिहासाचं लेखन करत नाही तर तो इतिहास कसा उपयोगी होईल आताच्या समाजाला आणि त्याच्यातून डिस्टॉर्शन न होता प्रेरणादायी इतिहास, राष्ट्रनिर्मिती कशी होईल जी या सगळ्या महामानवांनी केली त्याच्याकडे लक्ष देत असतं.
म्हणजे आपल्या इतिहासाकडं ओढण्यासाठी काहीतरी कारण त्याच्यामध्ये आणलं, त्यातमधलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठ्यांच्या इतिहासामध्ये वासवेंद्रनंतर सगळ्यात जास्त ज्यांनी काम केलं ते डॉक्टर जयसिंगराव पवार सर आहेत. म्हणजे आपले ते मार्गदर्शक किंवा गुरु या पद्धतीनं आपण सांगितलं. खरं तर गुरु हा शब्द आला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरूंच्या विषयी बरेच कल्पना येतात की लहानपणापासून आम्ही ऐकत आलो की दादोजी कोंडदेव हे शिवाजी महाराजांचे गुरु आहेत. तर ज्यांची वडील एवढे महापराक्रमी आहेत, त्यांची आई पराक्रमी आहे, त्यांना इतर गुरूंची खरंच आवश्यकता लागत असेल का? याबद्दल आपण काय सांगाल?
खरं तर शिवाजी महाराजांच्या गुरुपदावर जितक्या लढाया या महाराष्ट्रात 100 वर्षात झालेल्या आहेत तेवढ्या शिवकाळात सुद्धा झाल्या नसतील. कारण काही इतिहासकारांनी असं आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्र किंवा भारत हा जाती जातीत विभागलेला आहे आणि त्याच्या त्या जातीच्या अस्मिता इतिहासात आल्या आणि त्याच्यातून मग दादोजी कोंडदेव असतील, समर्थ रामदास असतील, अशी व्यक्तिमत्व ही शिवाजी महाराजांच्या गुरुपदावर बसवली गेली. पण हे ज्या वेळेला सुरू होतं या सगळ्या गुरुपदाचं बसवणं, त्याच वेळेला ह्याला काउंटर सुद्धा सुरू होता. म्हणजे महात्मा फुलेंनी पहिला एक पोवाडा लिहिला शिवाजी महाराजांचा. महात्मा फुलेच पहिल्यांदा रायगडावर गेले. आपल्या मराठ्यांचं, महाराष्ट्राचं दुर्दैव हे होतं की ज्या वेळेला पेशवाई आली, म्हणजे 1749 नंतर सातारच्या शाहू महाराजांचं निधन झालं आणि त्यानंतर पेशव्यांचं राज्य सुरू झालं. नारायण भट, आपला नानासाहेब भट पेशवा त्यावेळेला गादीवर होता. त्यानंतर ते महात्मा फुले रायगडवर जाऊन शिवाजी महाराजांची समाधी शोधत तोपर्यंत जवळजवळ हा काळ जो आहे तो 100-125 वर्षाचा काळ आहे. या काळामध्ये महाराष्ट्राच्या मातीनं, महाराष्ट्राच्या माणसांनी शिवाजी महाराजांचं विस्मरण केलेलं होतं, हे वास्तव आहे. म्हणजे आपल्याला ज्यावेळेला आपण अभ्यास करतो त्यावेळेला या संपूर्ण कालावधीमध्ये शिवाजी महाराजांच्यावर चिटणीसानं ज्या बखरी लिहिल्या त्या सुद्धा ग्रँट डफनं त्याला लिहायला लावलं त्यांना त्यावेळेला 1818च्या दरम्यान इंग्रज आल्यानंतर. त्याच्या अगोदर एकही ग्रंथ, एकही कविता, एकही पोवाडा लिहिला गेलेला नाही, याचे कुठलेही संदर्भ आपल्याकडे उपलब्ध नाहीत. आणि त्याच वेळेला युरोपमध्ये मुद्रणकला आलेली होती, म्हणजे पुस्तकं छापायची सुरुवात होती. आणि आपण शिवाजी महाराजांसारख्या एका महान पराक्रमी राजाला विसरलेलो होतो. आणि जिथं तो निर्माण झाला, जिथं त्यांनी पराक्रम गाजवला, याच मातीनं ते विस्मरण केलेलं होतं, हे वास्तव आहे. आणि हीच नोंद ज्यानं मराठ्यांचा पराभव केला, म्हणजे पेशव्यांचा ज्यानं पराभव केला, तर लॉर्ड माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टननं त्याच्या ग्रंथांमध्ये लिहून ठेवलेली आहे. मराठ्यांना आम्ही जिंकू का शकलो, तर त्यांना शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं विस्मरण झालेलं होतं, हे प्रमुख कारण त्यानं नोंदवलंय. अनेक कारण आहेत, पण त्याचं प्रमुख कारण ते आहे. आणि ज्या वेळेला पुन्हा महात्मा फुले असतील, आपले राजर्षी शाहू महाराज असतील, या सगळ्या मंडळींनी पुन्हा एकदा शिवाजी महाराजांचं चरित्र लोकांसमोर सुरुवात केल्यानंतर मग महाराष्ट्रातल्या काही लोकांना असं वाटायला लागलं की शिवाजी सारखा महापराक्रमी पुरुष हा आमची जात सोडून दुसरीकडे जन्मूच शकत नाही, पण त्यांच्या दुर्दैवानं तो मराठ्यांच्यात जन्मलाय. तर त्यांनी परत त्याच्यावर एक तोड काढली की जी सनातनी तोड आहे, एक सनातनी खोड आहे की त्या पराक्रमी पुरुषाच्या पाठीमागं प्रेरणा देणारं, पराक्रमी पुरुषाला शिकवणारं, पराक्रमी पुरुषाचा गुरु हा आमच्याच जातीतला असला पाहिजे. आणि म्हणून त्यांनी इतिहासामधली ही दोन पात्र शोधून काढली. पहिलं पात्र होतं दादोजी कोंडदेव. लोकांच्या मनामध्ये ते इतकं रुजवलं त्यांनी, त्याच्यासाठी चित्र तयार केली. तुम्ही बघा चौथीच्या पुस्तकात, जुनी जी चौथीची पुस्तकं होती, जे 72 वर्ष बदललं गेलेलं नव्हतं, ते मागच्या 10 वर्षात बदललं. त्या म्हणजे ज्याच्यातनं आपल्याला इतिहास समजतो, बेसिक इतिहास समजतो, अशा शिवछत्रपती नावाच्या पुस्तकातच शिवाजी महाराजांच्या जडणघडणीमध्ये दादोजींचं किती योगदान आहे हे सांगणारी 3 पानं होती. आता एकच पॅराग्राफ ठेवलाय.
मध्ये तो हे झालं म्हणून ते झालं, चित्र काढली गेली, व्याख्यानातून सांगितलं गेलं. एवढंच नाही तर महाराष्ट्राचा क्रीडा क्षेत्रातला सगळ्यात मोठा सर्वोच्च सन्मान सुद्धा दादोजी कोंडदेव यांच्या नावाने देणं सुरुवात केली. त्यानंतर लाल महालामध्ये पुण्यातल्या, जिथं शिवाजी महाराजांचं बालपण गेलं असं म्हटलं जातं, त्या लाल महालामध्ये जिजाऊ, बाल शिवबा आणि दादोजींचा पुतळा सुद्धा उभारला गेला. नंतर तो काढला गेला, चळवळ झाल्यानंतर 2004 नंतर सगळे ते प्रकरण झालं. आणि वारंवार सांगितल्या गेल्यामुळं असत्य सुद्धा सत्य वाटतं. आणि हीच गोष्ट महात्मा फुलेंनी सांगितलेली होती. तुम्ही जे सांगितलं की मासा पाणी खेळे गुरु कोण त्याचा, तशा पद्धतीनं शिवाजी महाराजांना त्यांचे पिताजी शहाजी महाराज, शहाजी महाराजांचं वर्णन समकालीन कवीने असं केलंय की उत्तरेत शहाजहान असेल तर दक्षिणेत शहाजी आहे. आणि त्यावेळेला आपल्या इथं ह्या तीन शाह्या होत्या, निजामशाही होती, कुतुबशाही होती, आदिलशाही होती. आणि त्या शाह्यांच्यावर कमांड शहाजी महाराजांनी केलेली होती. इतकं महापराक्रमी शहाजी महाराज होते. नुसते शहाजी महाराज अचानक महापराक्रमी झाले का? नाही. भोसले कुळामध्ये त्यांचे पिताजी मालोजी राजे असतील, त्यांचे काका विठोजी राजे असतील, ही सगळी मंडळी तलवार गाजवणारी होती. ही सगळी मंडळी लहानसं का विना स्वतःचं राज्य सांभाळणारी होती. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिवाजी महाराजांचे मातुल जे आजोबा होते लखोजी जाधवराव, हे लखोजी जाधवराव हे त्यावेळेला संपूर्ण हिंदुस्थानामधले एक ताकदवर माणूस होते. त्यांचं जे चित्र उपलब्ध झालंय त्याच्यावर जदुराय दख्खनी लिहिलंय. दख्खनमधली सगळी कमांड जी होती, म्हणजे फोर्स जी होती, लष्करी मिलिटरी जी ताकद होती, ती लखोजी जाधवरावांच्याकडे कॉन्सन्ट्रेट झालेली होती. निजामशाही त्यांच्या तलवारीवर तोलली गेलेली होती. अशा महापराक्रमी मातेकडनं सुद्धा आणि पिताजींच्याकडनं सुद्धा वारसा लाभलेले शिवाजी महाराज होते. हे झालं तर आपण सांगतो तर्क. इतिहास काय सांगतं? मराठ्यांच्या इतिहासामधल्या आतापर्यंत उजेडात आलेल्या कुठल्याही संदर्भ साधनामध्ये दादोजी कोंडदेव हे शिवाजी महाराजांचे गुरु होते, ते जाऊ दे गेला माझा तर शिक्षक होते, अशी सुद्धा नोंद उपलब्ध नाही.
एकही नोंद नाही. नंतरच्या बखरींनी खूप लिहिलं, नंतर काळात ज्या बखरी तयार झाल्या, नंतरच्या बखरी, समकालीन नाही, सभासद तर नावच नाही त्याचं, म्हणजे आहे ते खूप कमी ह्याच्यात नाव आहे. आणि एका कारकुनाकडनं शिवाजी महाराजांनी प्रशिक्षण घ्यावं किंवा प्रेरणा घ्यावी, आणि जिथं ज्यांनी स्वतः निजामशाहीला मांडीवर बसून राज्यकारभार केला या शहाजी महाराज यांना बाजूला टाकावं, असं एक इतिहासाचं दर्शन आपल्याला घडवलं गेलेलं होतं. आणि त्यातून मग दादोजी आणि रामदास शिवाजी महाराजांच्या चरित्रामध्ये आले. पण हे जे काही ही क्लुप्ती आहे, आता एक शाहू महाराजांचं उदाहरण तुम्हाला सांगतो की कधी त्याच वेळा का आलेली होती. आपल्याला शिवचरित्र जे मराठीतलं पहिलं शिवचरित्र जे आहे, म्हणजे सभासद आणि परमानंदाचं सोडून मी सांगतोय, तर ते कृष्णाजी केळुसकर गुरुजींनी लिहिलंय. हे कोकणातले कृष्णाजी केळुसकर, त्यांनी पहिल्यांदा त्यांच्या चरित्रामध्ये दादोजी आणि रामदास शिवाजी महाराजांचे गुरु नाहीत अशी मांडणी केलेली होती. एवढंच नाही तर राजश्री शाहू महाराजांनी शास्त्र जगत गुरुपीठाची निर्मिती केली. म्हणजे मराठ्यांना धार्मिक गुरु असावा, शंकराचार्यांच्या जोकडातून बाहेर काढावं, याच्यासाठी त्यांनी एक शास्त्र जगत गुरुपीठ निर्माण केलेलं होतं. मौनी पाटगावच्या मौनी पीठावर त्यांना बसवलेलं होतं. तर त्यांना त्यांनी जी सनद दिलेली आहे त्या सनदेमध्येच शाहू महाराजांनी अशी नोंद करून ठेवली आहे, स्वतःच्या हस्ताक्षरातली शाहू महाराजांच्या ती सनद आहे, त्याच्यावर शाहू महाराजांचा शिक्का आणि सही आहे, आमच्या कोल्हापूरच्या पुरालेखागारात आहे, की दादोजी आणि रामदास हे शिवाजी महाराजांचे गुरु आहेत असं सांगणं ही ब्राह्मणांची क्लुप्ती आहे असं शाहू महाराजांनी लिहून ठेवलंय. हे कधी 1919 सांगतोय. त्यावेळेपासून हे सांगत असताना सुद्धा एक प्रचाराचे गोबेल्स जे तंत्र म्हणतोय आपण, आता सगळे प्रसिद्ध झालंय, ते तंत्र वापरलं आणि मग या गोष्टी चित्रशिल्प, चित्रपट यांच्या माध्यमातून आपल्या लोकांच्या मस्तकात घुसवल्या. पण वास्तवात तसं नव्हतं, इतिहासाचे संदर्भ तसे नव्हते. आणि ज्या वेळेला पुन्हा आपण इतिहासाचं पुनर्जागरण करायला लागलो, इतिहासाचं शुद्धीकरणाच्या बाबतीत आलो, त्यावेळेला मग हे परत आपण खोडून काढलं, मग पुतळा काढला आणि आता ते थोडंफार तरी थांबलंय. म्हणजे काही काळापुरतं थांबलंय, काही काळानंतर परत येऊ शकतं.